Hi guys, welcome to my new blog. आज तुम्हाला आपला ब्लॉग बघितल्यावर समजेल, कारण की हा काय विषय होता, कारण की आज आहे आपलं जय ज्योती गणेश मंडळाचं चषक 2025 वर्ष पहिलंच आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, टॉस वगैरे झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही मित्रांनी पहिलंच वर्ष होतं आपलं जय ज्योतीचं चषकचं, म्हटलं काही विषय नाही. त्याच्यासाठी तुम्हाला आपला पूर्ण ब्लॉग वगैरे बघावं लागेल आणि फायनलमध्ये कोण गेलं आणि कोण जिंकलं ते पण तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये समजणार आहे मित्रांनो. मस्तपैकी आम्ही सकाळी सकाळी येऊन लागतो. सकाळी आल्यानंतर स्टेजवर आम्ही फोटो वगैरे काढून घेतो. ही आहे आपलीवाली टीम. याच्यात सगळे ललित भाऊ वगैरे, टीम ओनर वगैरे सगळे. मग आमची काय पहिलीच मॅच असल्यामुळे काय आम्ही लगेच मॅच खेळायला लागून जातो. आपल्याकडे बॅटिंग होती, मग काय म्हटलं बॅटिंग नसल्यामुळे आपण फिल्डिंग करायला लागून जातो. भाऊ मस्त बॉल वगैरे टाकत होता आणि बाकीच्या टीमांच्या बी सहा सहा मॅच असल्यामुळे भरपूर पूर्ण दिवसच जाणार होता मित्रांनो. एवढं काही शक्य होत नाही पूर्ण ब्लॉग काढायला आणि टाकण्यासाठी. नंतर काय योगेश भाऊ त्यांची टीम वगैरे खेळण्यासाठी येऊन लागते. त्यांची स्ट्रीम पण मस्त स्ट्रॉंग होती, त्यांच्याकडे बॉलर वगैरे मस्त होते, त्याच्यानंतर खेळणारे पण भारी होते. नंतर काय ते खेळून वगैरे झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही आराम करून घेतो, कारण की आमची मॅच मस्तपैकी अर्धा एक तासानंतर होती. मग यांची मॅच झाल्यानंतर दुपारचं जेवण वगैरे येऊन लागतं. जेवण वगैरे आल्यानंतर मग आम्ही मित्र मित्र जो जो त्याच्या याच्या मॅच खेळून जेवण वगैरे करून घेतो. त्याच्यानंतर हा भैया वगैरे आला होता. भैया पण एक नंबर खेळतो मित्रांनो. नंतर काही दुसऱ्या टीमची मॅच चालू होती. देवची टीम ही फायनलपर्यंत गेली मित्रांनो. तुम्ही पूर्ण ब्लॉग नक्की बघा, तुम्हाला बघितल्यावर समजेल. या आपल्या टीमचे मस्तपैकी कप वगैरे होते, तुम्ही बघू शकता. नंतर दुपारी जेवण आल्यानंतर आज आलेली होती मस्तपैकी व्हेज बिर्याणी आणि कढी. मस्तपैकी जेवण वगैरे करून घेतो. हे पवन भाऊचा उपास असल्यामुळे तो घरूनच साबुदाण्याची खिचडी घेऊन आला होता. हे आमचे टीमचे ओनर होते बबलू सर. नंतर समीर भाऊ आलेला होता. नंतर भैया वगैरे फुल एन्जॉय चालू होता. नंतर देवच्या टीमची बॅटिंग वगैरे चालू होती. भाऊचं मग काही विषय नव्हता. त्याच्यानंतर मग काय आमची पण बॅटिंग आली. मग आमचा टीम ओनर मस्तपैकी खेळायला लागला ना भाऊ, तो काही विषय नव्हता. भाऊची तब्येत डाऊन असल्यामुळे तो खेळताना प्रॉब्लेम होत होता. पण काय आता करणार काय, बिचारायला खेळावं तर लागणार होतं. आम्ही काय कधी नवच खेळायचं असल्यामुळे आपल्याला काही खेळायला काही जमत नाही मित्रांनो. आपण फक्त एन्जॉयमेंट म्हणून गेलेलो होतो तिथं. तिथं गेल्यानंतर फुल एन्जॉय वगैरे केला मित्रांनो, कारण की एक दिवस वर्षातून काही अडचण नाही. मग काय मग आता मित्र मित्र म्हणता की आता दरवेळेस आपण दर शनिवारी प्रॅक्टिस करायसाठी जात जाऊ. पण आमची अशी कंडिशन झाली मित्रांनो, आम्ही एकसुद्धा मॅच जिंकलो नाही मित्रांनो, कारण की आमच्या कोणाकडे प्रॅक्टिसच नव्हती. आम्ही डायरेक्ट गेलेलो होतो मॅच खेळायला. आता पाहू आपण पुढच्या वर्षी मस्तपैकी काहीतरी प्रॅक्टिस वगैरे करू. नंतर काय मस्तपैकी संध्याकाळी मॅच वगैरे चालू जाते. मॅच वगैरे चालू झाल्यानंतर फायनल मॅच बघू शकता तुम्ही. त्या फायनल मॅचमध्ये मनोज भाऊ आणि सचिन भाऊ यांच्या टीम दोघे आलेल्या होत्या. नंतर चेतन भाऊची टीम मस्तपैकी फायनल जिंकून जाते. फायनल जिंकल्यानंतर त्यांना आम्ही वर्ल्ड कप वगैरे देऊन देतो. कप दिला गेल्यानंतर बघू शकता एन्जॉयमेंट पोरांचा किती खुश होते. मस्तपैकी सगळ्यांना ओनरांना स्टेजवर बोलवलं जातं. त्याला गेल्यानंतर ट्रॉफी वगैरे देऊन देतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाय.